श्रावण महिन्यात गंगा गोदावरी महाआरती दर सोमवारी आयोजित करण्याची परंपरा यंदाही मोठ्या दिमाखात पार पडली आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली रंगीबेरंगी रोषणाई, मधुर संगीत, हजारो दिव्यांची आरास, फटाक्यांची आतिषबाजी आणि हजारो भाविकांच्या सहभागामध्ये भगवान शंकर महादेव व गोदामातेची आरती झाली. डोळ्याचे पारणे फेडणारे हे आध्यात्मिक दृश्य कोपरगावकरांच्या हृदयात कायमचे कोरले गेले आहेत. गंगा आरतीच्या प्रसंगी जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे महंत परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांनी आध्यात्मिक कार्यासाठी प्रतिष्ठानचे कौतुक केले. विवेक कोल्हे यांनी युवकांना आदर्श दिशा देणारे कार्यक्रम आयोजित केले आहे, त्याबद्दल कौतुक केले आहे. आत्मा मालिक ध्यानपीठाचे महंत परमानंद महाराज यांनी धर्मसत्ता व राजसत्ता यांचे अधिष्ठान विशद करत कोपरगावात होणाऱ्या या स्तुत्य उपक्रमांना भविष्यातील कुंभमेळ्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. गोदाकाठावर नव्याने घाट उभारणी व्हावी असे मनोगतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी आपल्या मनोगतामध्ये आगामी कुंभमेळ्याच्या सर्व पर्वणी महाआरत्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य प्रमाणात आयोजित करण्याचा संकल्प व्यक्त केला. गंगा गोदावरी स्वच्छ ठेवत तिला प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी पुढाकार घ्यावा असेही आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
बंधू आणि भगिनींनो, श्रावण महिन्यातल्या या चौथ्या सोमवारलाही विवेक भैया कोल्हे अर्थात संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील माजी आमदार प्रथम महिला snehalatakolhe यांच्या माध्यमातून, बिपिनदादा कोल्हे यांच्या माध्यमातून आणि सर्व भाई भक्तांच्या माध्यमातून गंगा महाआरतीचं चौथ्याही सोमवारला आयोजन केलं आहे. आयोजन करीत असताना, नियोजन करीत असताना या ठिकाणी जंगीदास महाराज आश्रमाचे.
पवित्र गोदावरी मातेच्या या गंगा तटावरती संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केली गेलेली ही गंगा आरती अर्थात आपल्या फक्त कोपरगावला नाही तर संपूर्ण पंचक्रोशीला मिळालेला हा श्रावण महिन्यातला दिव्य लाभ आहे. कारण परंपरा अशी आहे की अगदी वैदिक काळापासून आर्यांनी दिलेलं नियमन आहे. श्रावण मासामध्ये विविध तीर्थांवरती विधिपूजन करून त्या ठिकाणी आरती करून भगवंताचा आशीर्वाद मिळण्यासाठी विविध विधानांचं पारंपरिक नियमन आपल्या संस्कृतीनं दिलेलं आहे. आणि आज ज्या तटावरती आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत, गोदातटी निर्मळे साधू संतांचे मळे, जेथे दिवस जाय सुखाचा, अर्थात संपूर्ण गोदावरीचा हा परिसर आणि हा पवित्र तट जिथे अनेक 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 साधू संतांचे मळे, सिद्ध महापुरुषांचं वास्तव्य झालेलं आहे. आणि अशा या पवित्र तटावरती आल्यानंतर साधू संतांच्या या सानिध्यामध्ये बसून आजचं केलेलं जसं विधिविधान आहे, गंगेची आरती आहे, पूजन आहे, साधू संतांच्या सानिध्यामध्ये चिंतन आहे. निर्मळ या शब्दाचा अर्थ आहे मळरहित, अर्थात त्रिगुणांचा जो मळ जीवात्म्यावरती बसलेला आहे तो साधू संतांच्या सानिध्यामध्ये या मळापासून ते मुक्त होतात. रजतम आणि सत्वापासून त्यांचं निर्मूलन होतं आणि जीवाला शुद्ध स्वरूपी अशा परमात्म्याचं त्या ठिकाणी दर्शन होतं. असा हा पवित्र गोदावरीचा हा परिसर आणि त्या ठिकाणी आज गोदावरीच्या तटी जाहला वैष्णवांचा मेळा, या वैष्णवांच्या मेळ्याच्या सानिध्यामध्ये, संतांच्या या पवित्र सत्संगतीमध्ये आज या ठिकाणी सुंदर अशा पवित्र पावन संध्येला गंगा आरतीचा प्राप्त झालेला दिव्य लाभ संजीवनी युवा प्रतिष्ठान जागूया ज्योत माणुसकीची म्हणून या माध्यमातून केलेले आयोजन अर्थात विवेक भैया कोल्हे असतील. आज या ठिकाणी जातीनं उपस्थित असणारे आदरणीय बिपिनदादा कोल्हे आहेत. त्याचबरोबर आपल्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे आहेत. प्रतिष्ठानचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत. आज या ठिकाणी आल्यानंतर निश्चितच मनप मनपटलावरती या ठिकाणी प्रत्यक्ष वाराणसीचा एक आल्हाददायक अनुभव या ठिकाणी प्राप्त झाला.
गंगा गोदावरी महाआरती चौथा सोमवार आज आहे आणि तोच उत्साह पहिल्या सोमवारपासून जो आहे तोच उत्साह सर्व भाविक भक्तांचा आहे, हे विशेष आहे. आणि हा सोहळा फक्त धार्मिकच नाही तर हा सांस्कृतिक आहे. आपल्या संस्कार, आपल्या हिंदू धर्माचे जे संस्कार आहे, ज्या परंपरा आहे, त्या परंपरेचा हा सोहळा आहे. शास्त्रानुसार अति महत्वाचा हा सोहळा मानला जातो. सबंध संपूर्ण श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. आम्ही महिला भगिनी आपल्या आपण सगळे उपवास, तापास, व्रत, वैकल्य अगदी अं, शिवाची आराधना करतो आणि बरेचसे वेगवेगळ्या काही गोष्टी आपल्या या उत्साहाच्या दिवसात आपण साजरा करत असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सामुदायिक भजन, नामस्मरण, सामुदायिक आरती याला विशेष महत्व आहे. एक वेगळी ऊर्जा, आपण सगळे एकटे एकटे आरती करतो, आरती करत असतो, त्याला एवढं आपल्याला समाधान नाही, एवढं समाधान आपण मिळून सगळेजण आरती करतो इथे गोदा मातेची, याला खूप विशेष महत्व आहे. शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची आपली प्राचीन परंपरा तर आहेच, पण सोमवार हा शिवशंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला या गोदा मातेच्या आरतीचे एक विशेष महत्व आहे. आणि देशभरातील लाखो शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजन पूजन करत असतात. जलाभिषेक, रुद्राभिषेक होत असतो. आणि आज आज आपण सगळे भाग्यवान आहोत. या उपक्रमासाठी सर्व संत महंत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि आपण त्यांच्या समवेत आरती करतो हेही आपलं भाग्य आहे. आणि या उपक्रमासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे विवेक भैया कोल्हे, त्याचबरोबर त्यांचे सर्व प्रति युवा प्रतिष्ठानचे हे सर्व युवक हे सगळे याची व्यवस्था सगळी बघतात, आलेल्या सगळ्या भाविक भक्तांची सोय ते बघत असतात. माननीय बिपिन दादांनी हा सगळा विचार संस्कार पुढे दिला आणि त्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते धावपळ करत असतात. तर अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे. आता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपल्या या गोदावरी काठी आपल्याला अजून काय सुविधा घेता येईल, देता येईल शासनाकडून, त्यासाठी आपला एक वेगळा प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर संत महंतांचेही आपण त्यातून विचार घेऊ. काही घाटांना आपल्याला काही घाटांची दुरुस्ती, काही घाटांना आपल्याला वेगळं नामकरण काही करता येतंय का, त्या संदर्भात सुद्धा आपण निश्चित प्रयत्न करणार आहे. आणि कुंभ मेळ्याच्या वेळी सुद्धा आपण असं व्यवस्थितरित्या या गोदा आरतीचं आयोजन आणि नियोजन करणार आहोत. तर त्यासाठी विशेषतः ही युवक या सगळ्या धार्मिक उपक्रमात, सांस्कृतिक उपक्रमात सहभाग घेतात, हे आपल्या हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे. आणि आताच दादांच्या बरोबर इथे साई भक्त आलेले अहमदाबादहून, त्यांचंही इथे मी स्वागत करते आणि सगळ्यांचं आलेल्या भाविक भक्तगणांना आजच्या या श्रावणी सोमवारच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांच्या मनातील मनोकामना, स्वप्न, संकल्प भगवान शिवशंकर पूर्ण करो अशी शिव शिवशंकराच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या सगळ्यांच्या मनातील मनोकामना पूर्ण हो. धन्यवाद.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.